सगळं पिलसं जाईल मंडळी. अजून कुठे, अजून कुठे, अजून चावीन चावीन नाही. फायनली दादा वाव पकडली.
यास भाऊजीने वाव पकडलेली शेवटी वाव पकडलेली.
छोटे पिलस पडले आज.
पिलसा मुलेट मुलेट
तर मंडळी पुन्हा एकदा
भाऊजी फुल फॉर्म मध्ये.
शेंगाळ्याची अंडी, छोटी टायगर पण पडले. रस्ता चिंबोरी पिलसा, चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी मोठ्या वाहनात आले होय आणि बघा आपल्याबरोबर दादा पण आहेत, वैभव आहे, पाणी पण थोडासा आहे. आता थोड्या वेळाने मावरं पकडायला उतरणार आहे, बघू काय मिळेल ते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा मंडळी, समोर वरात आहे, पिलसा आहेत, मस्त मावरा आहे. आता वॉल मारायला उतरतो आम्ही, दादा पण उतरलाय आणि वैभव पण आहे. मंडळी पहिला वॉल ठीक आहे, एक नंबर वाला आहे. हा तमाशा बारक पिलसन मंडळी, सगळं पिलसच आण. बघा छोटे पिलस पडले आज, सर्व पिलसच आहेत
हे वर असेल ना.
वरात आहे. मंडळी सर्व पिलसच पडले आज, चिंबोरी पण आणतो. तर मंडळी पहिल्या वाला मस्त राहिला, सर्व पिलसच आलेत. आता रमेश मामा पण आले जवळ आणि पप्पा आणि यश आणि मिगेश तिथून येतात. आता परत दुसरा बॉल मारून घेतो आणि बघू काय मिळते. पहिला तर मस्त भेटलं, पिलसच आण सगळं. दुसरा बॉल मारायची तयारी आहे. मावरं पण मस्त बोसके जवळ झालंय. वैभव पण उतरला आता. मंडळी एक नंबर बॉल आहे ना वैभव.
दादा मजा येते का नाही?
फुल मजा. नुसता मावरा, नुसता
फुल फुल
फुल मजा.
मावरा.
सगळं पिलचं जाईल.
पिलसा
पिल्सा
कसार पण बघितली ती मी, नाही वाटते.
रस्ता होती.
ती बघ, ती कसार आहे बघ, त्या चिंबर समोर आहे बघ.
सर्व करपाली.
कस्तार
पीठ पीठ टाकत वाव झाली.
वाव धरली शेवटी भाऊजींनी, वाव धरली शेवटी भाऊजींनी.
वाव.
वाव हा, हा, एक नंबर. पिलसा मुलेट मुलेट डिचक्या डिचक्या नेने नेने.
ही कसली वर आता.
नाही उचल उचल, मस्त आहे बघ. Buy one get one free
खेकडा पण फ्री आहे.
bye.
आहे. सगळं पिलसा हा सगळं पिलसा मारतो. त्यासाठी जा व्हिडिओ जायचे त्यासाठी जा.
हा?
मंडळी लागता वाला जंगलात पिलसं जायचं.
एक
तर मंडळी पुन्हा एकदा
भाऊजी फुल फॉर्म मध्ये,
पिलसाचा
भाऊजी फुल फॉर्म मध्ये.
सोडली नाही. तर मंडळी आज भाऊजी जाम खुश आहे.
न काय ना फुल फॉर्म मध्ये. आता कुठला आता कुठ आता कुठल्या माझ्याच इंट्रोडक्शन हे बांधतो सिंगल आहे.
चेहऱ्यावर स्माइल बघू शकता. आणि आता शिंगालेले सर्व पिलसच पडलेत आज. छोटे आणि पण पिलसच आहे. एक आहे शिंगाले,
हा भाऊजी इंट्रोडक्शन द्या चला.
कावटं पण असतील. नाही का?
ही छोटी शिंगाले.
मस्त शिंगाले, छोटी आहे. अख्खा घर काय काय रे.
वा
तर मंडळी आता वॉल मारून झाले, आता मावरं पकडायची सुरुवात. जाम धमाल. बघा भाऊजी पहिलाच चालू झाले. भाऊजी बोलतो दादा बोलू.
भाऊजी फुल फॉर्म मध्ये.
तर मंडळी छोटी वाव आहे,
तो शिंगाल्याची कवट, भाऊजी शिंगाल्याची कवट,
दाखव बघा.
शिंगाल्याची कवट
शिंगाल्याची अंडी भेटली जाऊन बघू. शिंगाल्याची अंडी
खाऊ शकतो ना ते अकदा?
हम्म, सगळ्यांनी टेस्टी.
हा चालते ना ती खावाला? मला वाला नेवा लागते.
खावाला नाही मिळत शिंगाल्याची अंडी.
शिंगाले नाही मिळते आणि ते
बघा वावा पण सोडली चालली.
भाव चाललेले आपल्या आपल्या घरी.
चला सुरुवात झाली आहे. दादा बघा
भाऊजी काय काय जमा केलं.
पिलसा आणि शिंगाली कसारून पुढे रमेश मामा गेला. म्हणजे झालं खिचा डायरेक्ट. तैसं नाही तैसं नाही. भाऊजी पकडी ते वैभवनी सुरुवात पण नाही केली, एकच पिलसा धरलाय. वैभव बघा यो बसलाय काय रे, आईची शपथ कैसा यो मारू पकडी ते.
आज जरा आरामच काम आहे माझं. भाऊजी पाणी.
आग्रह निवाला गेला.
आता दहा पाच तारीख कोलबी साईज बघ, साईज साईज आहे.
स्मॉल साईज बिग साईज बाकी आहे. म्हणली रमेश मामानं पप्पा चालवले. रमेश मामाला पण शिंगाली पिलसच पडले ना सगळं. पप्पाचा पण अर्धा टप पिलसा. आज आज वातावरणच वेगळं होतं. तर मंडळी आज सर्व पिलसच बघायला भेटलेत. अजून यश आणि मिगेश येतोय, त्यांना तर चिंबोरीच बघायला भेटतील, कारण की गरमीला आपल्याला चिंबोरी भेटतात ना. बघा छोटी टायगर प्रॉन्स भेटले. ते वाव आहे हे आहे सांग पिलसा वाव पकडी आयशी पकडीची दादा, पिलसा पकड दादा, वाव पकडी दादा. थांब दादा दादा उलटा थांब बाहेर नको जाऊ. चावी ना चालून बेकार आहे. थांब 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 तशी चावी चाचवले ते दात पुढे आहे. हे बघ आणखी पाठी बघा ना, तसं पाठीचा हल्लू हल्लू बघा. जाले तीन पकड मिले, जाल्यांची पकड मिले. पुढे लावा आणि जवळ बघा मंडळी. अजून पुढे अजून पुढे अजून चावीन चावीन नाही तसं. हा आता मी सुटणार नाही. टपन टपन दादानी वाव पकडीली शेवटी.
हे काय करतात
बघा ताकद केवढी लावते. टपन जवळ
आलाय जवळ, ते मागे फिरले, त्याच्या मागे गेले. यस भाऊजीनी वा पकडली शेवटी, वा पकडली.
फायनली दादा वाव पकडली. ए वैभव टप पण आधीच का बोला यो.
दिलता टप मिनी टप हे टप दिलता मिनी.
मग जवळ
मंडळी रमेश वॉल मारा घेतलाय. लास्टचं उडलेलं मावरा उचलायला घेतले.
चिंबोर आला, चिंबोर आला, चिंबोर आला.
मस्त चिंबोर पण आले.
अरे आता पकड.
आणि त्यासाठीच काढा लागेल. ओके थोडं टपून टाकलं
वैभव ते घे नाही
काय
डबा दे यो.
नाही नाही ते
मंडळी सर्व आज पिल्सच पडले.
आकाश
बघितलं थोडं बघत बघत चालले. यावर काय मग आवर बघायचं आहे ते बोसको दाबायचं आहे. रमेश मामा चमकते झेंडा उच्चा रहे हमारा.
बाहेर फेकायचं
परत भाऊजीने वाव धरले. चला आता मावरा धवाला पण घेतलं. वैभवने सोडेल ती वाव. आवडं टाकलं बाबा टप. फिल्सच आण सगळं सगळं फिल्सच आण.
ते करते तो.
काय चौथले टप भरलाय तो अर्धा टप आहे. वेगळं काय नाही पडलं ना बाबा.
मला तिचा थोडं.
सगळं फिल्सच मग मी काढला. शेवरी ना शेवरी बघा ना. मंडळी मस्त सगळं पिल्सच पडले. आहेच टाक बाबा ते लास्ट टप आहे.
पंचे पंचे
मस्त पिल्सच पडले आज. रस्सा चिंबोरी पिल्स शेवऱ्या वरात्या सगळं मिक्स आहे. शिंगालीची अंडी पण आहे. वाव अंबारा जा मिकेचा. तर मंडळी यश आयलाय आणि मिकेश आलाय. रमेश माझा मुलगा टप धावाला घेतलाय. चिंबोरीत भेटली यांना.
डोला चाललाय.
आता वानाच्या पुढे आलोय आपण, तिथे होतोय तिथून इथं आलोय.
एकरू एकरू
ए सॉरी सॉरी, हा पाणी दे
एकरू काला मासा.
बघा, अँटिक मावरा आणले. पाखरो पाखरो रमेशा.
येताना कालवा काढते.
चिंबोरी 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 या करू सगळी चिंबोरी. आता ही चिंबोरी पक्की, चिंबोरी सीझन चालू झाले.